संदर्भ असा आहे की आणीबाणीमध्ये आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या शीख दंगलीमध्ये ज्या पद्धतीचा अत्याचार झाला, आणीबाणीमध्ये आपण बघितलं तुर्कमान गेट प्रकरण असेल, आणीबाणीमध्ये निरपराध लोकांना एकोणीसमध्ये जेलमध्ये टाकण्याचा प्रसंग असेल किंवा वर्तमानपत्रावर बंधनं टाकून कोणतीही बातमी तपासल्याशिवाय छापता येणार नाही असं असेल, कोणी निदर्शने केली की जेलमध्ये टाकण्याचं असेल, असाच एक प्रकार तेव्हा झाला होता की माहिती दिल्या जात नाही म्हणून भावा बहिणीवर अत्याचार केले. आता ही माहिती दिल्यानंतर याला ट्विस्ट करून जेव्हा ती इतकी भव्य दिव्य सभा झाली आणि या सभेतून जेव्हा पोटदुखी झाली, लाखो लोक होते, त्या लोकांना कोणाला आक्षेप नाही आणि तुम्ही घरी बसून भाषण न ऐकता आक्षेप घेता तेव्हा खरा तुमचा जो खोटारडेपणाचा डाव आहे तो लक्षात येतो. तुमच्या मनामध्ये हुकुमशाही वर्सेस लोकशाही यामध्ये शीख समाजाची जी दंगल आपण बघितली होती की त्यांना त्या चौऱ्याऐंशीमध्ये कशा पद्धतीने पत्नीच्या नजरेसमोर जळत्या ट्रकमध्ये पतीला टाकलं, हे सर्व वर्तमानपत्रात छापून आलेल्या बातम्या आहे. आता या बातम्यांचं खंडन करण्याच्या ऐवजी किंवा या बातम्यांच्या बाबतीमध्ये माफी मागण्याच्या ऐवजी जी हुकुमशाही तुम्ही दाखवली त्याच हुकुमशाहीबद्दल जेव्हा तुम्ही आज बोलता तेव्हा हे आश्चर्यजनक आहे. माझ्या वडिलांना निरपराध असताना डॉक्टर होते, त्यांना एकोणीसमध्ये जेलमध्ये टाकण्याचं पाप कोणी केलं? काय कारण होतं? काय लोकशाहीला अडचण होती? पण अशा पद्धतीने मुद्दाम त्यांच्याकडे एक सोशल मीडियासाठी त्यांनी एक दिल्लीची कंपनी हायर केली आहे आणि त्या कंपनीचं कामच आहे अशा पद्धतीने लोकांमध्ये संशय व्यक्त निर्माण करणं, द्विधा परिस्थिती निर्माण करणं आणि त्याच्या आधारावर सरकारमध्ये येण्याचा, सरकारमध्ये म्हणजे सरकारमध्ये येत नाही पण खासदार होण्याचा प्रयत्न आहे. मला वाटतं की तुम्ही विकास कामावर मतं मागा ना, तुम्ही विकास कामावर मतं न मागता तुम्ही बे बेछूट आरोप कराल तर लोक तुम्हाला माफ करणार नाही.